दुसरीकडे बातमी आहे भाजप आणि शिवसेनेतल्या दोस्तीतल्या कुस्तीची. होय, कारण चेंबूरमधल्या प्रभाग क्रमांक एकशे त्र्याहत्तर मध्ये भाजप आणि शिवसेना आमने सामने आलेत. सकाळी प्रचार सुरू होतो तेव्हा दोन्ही कार्यकर्ते आमने सामने आले आणि त्याच वेळी कार्यकर्त्यांमध्ये अचानक जोश संचारला. मग भाजपचे कार्यकर्ते अचानक म्हणू लागले, पन्नास खोके एकदम ओके. त्यांनी शिंदेच्या कार्यकर्त्यांना डिवचायला सुरुवात केली. पुढे काय नेमकं घडलं बघा तुम्हीच.
पन्नास खोके, पन्नास खोके, पचास खोका, पन्नास खोके, अरे पचास.
मुंबईत भाजप शिवसेना आमने सामने, भाजपच्या पन्नास खोके एकदम ओकेच्या घोषणा. घोषणा देण्याआधी फडणवीसांना विचारा, शिवसेनेनं सुनावलं.
पन्नास खोके, पन्नास खोके, पचास खोका, पन्नास खोके, अरे पचास खोका, पन्नास खोके.
मुंबईत वॉर्ड क्रमांक एकशे त्र्याहत्तर मध्ये शिवसेना आणि भाजपमधला हा राडा. प्रचारासाठी दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आमने सामने आले आहेत आणि दोघांमध्येही एकच जोश आलाय. भाजप कार्यकर्त्यांनी माईकवरून घोषणा दिल्या, पन्नास खोके एकदम ओके. खरं तर मुंबईमध्ये भाजप आणि शिवसेनेची युती आहे. मात्र वॉर्ड क्रमांक एकशे त्र्याहत्तर मध्ये भाजपाच्या शिल्पा केळुसकर आणि शिवसेनेच्या पूजा कांबळे यांच्यात मैत्रीपूर्ण लढत आहे. शिवसेना भाजपच्या जागा वाटपात वॉर्ड क्रमांक एकशे त्र्याहत्तर हा शिंदेंच्या शिवसेनेला सुटला होता. शिंदेंच्या शिवसेनेनं पूजा कांबळे यांना उमेदवारी दिली. मात्र शिल्पा केळुसकर यांनीही भाजपचा कलर झेरॉक्स असलेला एबी फॉर्म जोडून उमेदवारी अर्ज भरला होता. विशेष म्हणजे त्यांचा अर्ज वैधही ठरला होता. त्यामुळे शिंदे गटानं वॉर्ड क्रमांक एकशे त्र्याहत्तर मध्ये नाईलाजानं मैत्रीपूर्ण लढतीला होकार दिला. मात्र आता प्रचाराला सुरुवात झाल्यानंतर या वॉर्डात दोस्तीत कुस्ती रंगली आहे. या दोन्ही उमेदवारांचा प्रचार सुरू असताना दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते आमने सामने आले. एका सोसायटीत भाजपचे कार्यकर्ते होते तर बाजूच्याच सोसायटीत शिवसेनेचे कार्यकर्ते होते. वातावरण एकदम तापलं आणि पन्नास खोके एकदम ओकेच्या घोषणा सुरू झाल्या. आतापर्यंत ठाकरे गट पन्नास खोके एकदम ओकेच्या घोषणा देऊन शिंदेंच्या शिवसेनेला डिवचत होता. मात्र आता मित्रपक्ष भाजपनंच या घोषणा दिल्यामुळे शिंदेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते चांगलेच संतापले. त्यांनीही भाजप विरोधात घोषणा दिल्या. आम्ही आधी पन्नास खोके घोषणा देत होतो, आता भाजप पन्नास खोकेच्या घोषणा देत आहे असं म्हणत ठाकरे गटाच्या अंबादास दानवे यांनी शिंदे गटाला चांगलंच डिवचलंय. त्यावर शिंदेंची शिवसेना म्हणते, घोषणा देण्याआधी फडणवीसांना विचारलं होतं का?
भाजपचं ते कोण महारथी त्यांचा त्यांचा शोध घ्यावा लागेल.
बाबा, अशी घोषणा देण्या अगोदर एकदा देवेंद्र फडणवीस साहेबाला विचार, काय परिणाम आम्ही केला आमच्या बंडखोरीनंतर आणि त्याचा परिणाम आज आपण जे सत्तेत आहोत ना, त्याचं मूळ कारण ते आहे. म्हणून अशा घोषणा विषणा देण्यापूर्वी एकदा विचार. ज्यांनी घोषणा देण्याची सुरुवात केली होती ना, ते आता ते घोषणा पण विसरलेत. कापून टाकू, पोस्टमार्टम करू.
दुसरीकडे पन्नास खोकेच्या घोषणेवर थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही प्रतिक्रिया दिली आहे.
मुंबईसारख्या ठिकाणी चेंबूरमध्ये
बघा, कार्यकर्त्यांनी कोणी काय म्हटलं ते मला माहीत नाही.
बर.
पण मुंबईमध्ये शिवसेना भाजपा महायुती ताकदीने लढते आहे. विकासाच्या मुद्द्यावर आम्ही लढतो आहे आणि अडीच वर्षामध्ये माझं मुख्यमंत्री पदातलं काम समोर आहे, देवेंद्रजींचं वर्षभरातलं काम समोर आहे. त्यामुळे मुंबईकर मुंबईच्या विकासाच्या मुद्द्यावरच मतदान करणार आणि मुंबईचं एकाच शब्दात मी तुम्हाला सांगतो, मुंबईमध्ये महायुतीचा महापौर होणार.
भाजपनं शिंदेंच्या शिवसेनेविरोधात पन्नास खोकेच्या घोषणा दिल्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेला मात्र चांगल्याच गुदगुल्या झाल्या.
पेरलं ते उगवत असतं, यांनीच पेरलेलं यांच्यासमोर ते उगवलेलं आहे. पन्नास खोके एकदम ओके ही घोषणा आम्ही देत होतो, आता भारतीय जनता पार्टी देते. मधल्या काळामध्ये आमचे मराठवाड्यातले हिंगोलीच्या आमदारांनी सुद्धा हीच घोषणा शिंदे गटाविषयी दिली होती, पन्नास खोके एकदम ओके. आता सुद्धा खोके शिवाय दुसरं कोणतंच काम चालू नाही.
भाजपच्या ज्या कार्यकर्त्यांनी शिंदेंच्या शिवसेनेविरोधात पन्नास खोके एकदम ओकेच्या घोषणा दिल्या त्यांच्यावर कारवाई होणार आहे. मात्र एकीकडे युतीत लढायचं आणि दुसरीकडे एकमेकांना नुकसान होईल अशा घोषणा द्यायच्या. या पन्नास खोक्यांच्या नादात विरोधी पक्षांचंच ओके होणार आहे हे भाजप आणि शिवसेनेच्या लक्षात येत नसावं. Vishal Patil, N D T V Marathi, Mumbai.
पन्नास खोके, पन्नास खोके.